maharashtra नवनिर्माण सेनेच्या ठाणे प्रभाग क्रमांक आठ तर्फे आयोजित युवाशक्ती रोजगार अभियान या भव्य रोजगार मेळाव्याचे उद्घाटन मनसे नेते अविनाश जाधव यांच्या हस्ते संपन्न झाले. तरुणाईसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमात शेकडो तरुणांनी उत्साहाने सहभाग नोंदवलाय. उद्घाटन सोहळ्यात बोलताना अविनाश जाधव म्हणाले की मनसे नेहमीच तरुणांच्या पाठीशी आहे. नोकरीसाठी धडपडणाऱ्या सुशिक्षित युवकांना योग्य दिशा आणि संधी मिळावी हाच आमचा प्रयत्न आहे.
असं वाटतं की maharashtra मध्ये अनेक तरुण हे बेरोजगार आहेत आणि त्यांना एक चांगली संधी मिळावी यासाठी आमचा हा रोजगार मेळावा आहे. आपल्या ठाण्यामध्ये जर तुम्ही पाहाल तर अनेक तरुणांकडे आत्ताच आत्ताच्या घडीला रोजगार हाताशी नाही आहे. सो अनेक लोक आमच्या मनसेच्या शाखाध्यक्ष शाखेत असतील येऊन अर्ज करत असतात की कुठे नोकरी असेल तर आम्हाला सांगा. त्याचाच एक भाग म्हणून आमचे सचिन कुरल असतील किंवा गणेश सातव असतील या लोकांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम आज इथे करण्याचं आयोजन केलेलं आहे. आणि मला अंदाज आहे की किमान एक हजार मुलांना आज इथनं नोकऱ्या मिळतील. मला असं वाटतं की बेरोजगारी हा पार्ट तरुणांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक नैराश्याचं वातावरण आहे. सो त्यांच्यातलं जे नैराश्याचं वातावरण आहे ते कमी करण्याचं काम आम्ही maharashtra नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतो. बघा, इथे ऑन the spot जॉबची उपलब्धता आहे. एखादा मुलगा जर योग्य कॅटेगरीमध्ये बसत असेल तर त्याला इथे जागेवरच जॉब मिळेल याची हमी देतो आहे आम्ही. मला असं वाटतं की तरुणांनी या राजकारण्यांकडे पाहावं की हे हपापलेले आहेत, हे मतदान याद्यांमध्ये घोळ करून निवडून येतात, हे ई व्ही एममध्ये घोळ करून निवडून येतात. लोकतांत्रिक पद्धतीने जर निवडणुका झाल्या तर हे कधीही निवडून येऊ शकणार नाहीत. यातले जर सगळे तुम्ही बघितलं तर ह्यातला काल जे ठाण्यात वाद झालं त्यातनं तुम्हाला सांगतो की एक नगरसेवक आहे तो maharashtra नवनिर्माण सेनेचा नगरसेवक होता, दुसरा नगरसेवक काँग्रेसचा नगरसेवक होता. हे सगळे सत्तेसाठी सतत पलट्या मारणारी ही लोक आहेत. त्याच्यामुळे यांच्यावर विश्वास ठेवू नका, यांच्या खोट्या भूलथापांना बळी पडू नका, एवढंच मी ठाणेकरांना सांगेन.
या रोजगार अभियानात विविध नामांकित राष्ट्रीय आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांकडून मुलाखती घेण्यास सुरुवात झाली असून तांत्रिक, bank office, retail, logistic, security, B P O, sales यांसह अनेक विभागांमध्ये रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. उमेदवारांची क्षमता आणि कौशल्य लक्षात घेऊन इंटेंट लेटर्स देखील तात्काळ प्रदान केले जात आहेत. या रोजगार अभियानाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे हजारपेक्षा अधिक युवकांना नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी हा उपक्रम मोठा दिलासा ठरला आहे.
हा भव्य कार्यक्रम मनसे प्रभाग अध्यक्ष सचिन कुरेल यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून आयोजित करण्यात आलाय. युवकांसाठी अशा प्रकारचे उपक्रम नियमितपणे राबवण्याचा शब्द त्यांनी यावेळी दिला.
प्रेरणा अशी आहे की आताचं जे राजकारण चाललेलं आहे, आमच्या प्रभागातलं राजकारण असो का ठाण्यातलं राजकारण असो, या राजकारणामध्ये या राजकारणी लोकांनी युवा यांच्या रोजगाराबद्दल कोण विचारच करत नाही. हे वेगळंच राजकारण चाललंय. इथूनच प्रेरणा मिळते का युवा शक्ती, युवा लोकांसाठी काहीतरी करावं असं मला ते वाटलं, म्हणून मी हे सर्व करत आहे. मी तेच सांगितलं ना का यांना काय पडलेलीच नाही कोणाला. आणि हे जे मी राबवतो आहे ते काय फक्त आज पुरता नाही आहे, पुढचे तीनशे पासष्ट दिवस मी राबवणार आहे. आजची जी परिस्थिती बघितली आहे त्या ही परिस्थिती बघून असं वाटलं का हे एक आणि दोन दिवसाचं काम नाही आहे, याला तीनशे पासष्ट दिवस तर काम यावर के-, केलं पाहिजे आणि ते मी करणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यावरती पूर्ण ताकदीने काम करणार.
या रोजगार मेळाव्यामुळे ठाणे परिसरातील सुशिक्षित बेरोजगार युवकांना नवे भविष्य घडवण्याची महत्त्वाची संधी लाभली असून मनसेच्या संघटनात्मक कार्याचा हा एक मोलाचा टप्पा ठरला.
Thank you ma'am आणि सर की तुम्ही जॉब फेअर ठेवला, कारण की मी गेल्या दोन महिन्यापासून घरीच होती आणि जॉबच्या म्हणजे शोधात होती की कुठे भेटेल वगैरे. भरपूर ठिकाणी गेली होती, पण तिकडे मला पैसे देऊन वगैरे बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन म्हणून मला असं बोलत होते, पैसे मागत होते, पण मी तिकडे म्हणजे रिजेक्ट केला. पण इकडे येऊन मला जसं काय बोलले नाही, फ्री ऑफ कॉस्ट मला जॉब मिळालं अ, श्री रामकृष्ण प्लेसमेंट थ्रू आणि माझी निवडणूक कॅशियर म्हणून अ, प्ले- मला प्रोफाईल प्रोव्हाइड केली आहे. Thank you so much.
तर तुमचे इकडे येताना तुमच्या काय अ, अपेक्षा काय होत्या त्या आम्हाला सांगा.
लवकरात लवकर जॉब जॉबसाठी आता थांबलेलो आहे. अप्रेंटिसशिप झाली, एक वर्षाची कंप्लीट झाली. मग त्यासाठी आता प्लेसमेंटसाठी दुसऱ्या कंपनीसाठी बघत होतो. त्यात डिप्लोमा पण करतोय. अशा कंपन्या कुठल्या भेटत नाही ज्या डिप्लोमा करून सुद्धा आपल्याला सुट्ट्या वगैरे मॅनेज करतील असं. मग बोललो इकडे भेटले तर, अं, मेळाव्यामध्ये भेटले तर आपलं चांगलंच काम आहे, म्हणून मी इकडे आलो. अं, माझ्या मित्रांनी, फ्रेंडनी मला सजेस्ट केलेले का की अं, असा असा मेळावा आहे, तिकडे आपण जाऊ बघू. म्हणून आम्ही काल ठरवलं आणि आज आलो इकडे सकाळी. आणि नेमकं बघ आम्ही ट्राय बोललो, ट्राय करून बघू, भेटले तर भेटले. बाकी कंपनीमध्ये ट्राय केलं, सॅलरी जास्त आहे, पण डिप्लोमा एज्युकेशन करून आपल्याला सुट्ट्या वगैरे भेटत नाही, त्यामुळं बोललो इकडे ट्राय करू. तर नुकताच कंपनीमध्ये आता दिला आणि ते बोलले आहे म्हणून जॉब, आपली कंपनी फुल सपोर्ट करते एज्युकेशन करायला सर्व. तर त्यांना दिलं रिझ्यूम वगैरे, तर त्यावेळी सिलेक्ट केलं. Thank you त्या कंपनी.